सुरू आहे. पुण्याच्या खडकवासला धरण साखळीमध्ये पाणी साठा 11.53 TMCवर पोहोचलेला आहे. खडकवासला धरण 100% भरलंय आणि त्यामुळे धरणातून 2568 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. मुठा नदी पात्रातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्यानं नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान पुण्याला पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर या धरणांपैकी खडकवासला धरण 100% भरलेलं आहे. त्यामुळे आत्ता या घडीला अशी परिस्थिती की पुढचे 6 महिने पुण्याला पाण्याची ददात लागणार नाही. हे खडकवासला धरण आहे आणि खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यावर कसं सुंदर दृश्य बघायला मिळतंय, फेसाळणारं पाणी कसं मुठा नदीपात्रात जात आहे याची दृश्य आपल्याला बघायला मिळतील.
पुणे आणि शहर परिसरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे आणि विशेषतः पुण्याला पाणी पुरवठा करणारी जी धरण साखळी आहे त्या धरणांच्या क्षेत्रामध्ये देखील मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि यामुळं खडकवासला धरण 100% भरलंय. त्यातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. कालव्यातून देखील आणि नदीमधून देखील हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. अत्यंत विहंगम असं दृश्य आपण बघतोय. शुभ्र स्वच्छ फेसाळतं पाणी जे आहे ते खडकवासला धरणामधून सोडलं जातंय. पाण्याचे तुषार उडतायत आणि हे सगळं शुभ्र पाणी नदीमधून आणि कालव्यामधून पुणेकरांना पिण्यासाठी आणि पुढं ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी उपयोगी पडणार आहे. अर्थातच जवळपास या दमदार पावसामुळं 6 ते 7 महिने तरी पुणेकरांची पाण्याची चिंता मिटलेली आहे. अर्थात हे पाणी पुढं उजनी धरणापर्यंत देखील वाहत जातं आणि सोलापूरकरांसाठी देखील उपयोगी पडतं. त्यामुळे पाऊस हा सतत पडावा अशीच इच्छा आहे. पानशेत, वरसगाव, टेमघर ही देखील धरणं वेगानं भरतायत आणि हळूहळू हे सगळं दृश्य पाहायला, पावसामध्ये भिजायला पुणेकरांची पावलं देखील वळू लागलेत. आपण बघतोय की काही हौशी पुणेकर, विशेषतः तरुण मंडळी ही धरणावरती पोचलेली आहेत आणि आनंद घेतात पावसामध्ये भिजण्याचा सुद्धा आणि अर्थातच सेल्फी काढण्याचा. आणि उद्या शुक्रवार आषाढी आहे. आषाढी एकादशीच्या सुट्टीला जोडून शनिवार रविवार आलेला आहे. त्यामुळे विकेंडला इकडं तुफान गर्दी होणार, पाय ठेवायला देखील जागा असणार नाही हे सांगण्याची आवश्यकता नाही. पण आपण बघतोय की कशा पद्धतीनं पाऊस देखील पडतोय आणि त्यामुळं उत्साह जो आहे तो वाढतोय. आपण विचारूयात की काय एकदम म्हणजे कधी आला तुम्ही, किती वेळ झाला?
अर्धा तास झाला मला येऊन.
अर्धा झाला.
हो.
ओके, वा. आणि पाणी पण सोडण्यात आलं आणि पाऊस पण पडतोय,
हा, सोडण्यात आले, पाऊस पण पडतोय, त्यामुळे एकदम रोमॅन्टिक वातावरण झालेलं आणि एकदम छान वाटतं आणि आल्याचं सार्थक
वातावरण आहे. क्या बात.
समाधान झालं.
झालं.
नेहमी येतात दरवेळेस?
हो, दरवर्षी असतो.
दरवेळेस आम्ही येतो, आम्ही इथे
आणि खडकवासल्याच्या सोडून कुठले कुठले डेस्टिनेशन्स आहेत?
सर सिंहगडलाही जातो, पानशेत धरणालाही जातो, त्याला.
सिंहगड पण जातात, पानशे धरणाला जाता. ओके, सांगितलं पण बरोबर आहे. अत्यंत दुर्मिळ योग आहे बघा, पाणी पण सोडण्यात आले, पाऊस पण पडतोय आणि त्यामुळं वातावरण जे अत्यंत रोमॅन्टिक झालेलं आहे. त्यामुळं तरुण मंडळी इकडे येत आहेत आणि इकडनं नंतर सिंहगडाची ट्रिप देखील प्लॅन आहे, पानशेत धरणावरती देखील जातील. त्यामुळं अत्यंत छान वातावरण आहे. त्यामुळे तुम्ही पुण्यामध्ये असाल तर शुक्रवार, शनिवार, रविवार मोठा विकेंड आहे, तर जरूर खडकवासल्याला धरणाला किंवा या पानशेत धरणाच्या इकडे येऊन तुम्ही या पावसामध्ये चिंब भिजण्याचा आनंद लुटू शकता. video जर्नलिस्ट सचिन अंचाडेसह अद्वैत मेहता, News18 lokmat, Pune.
Begdewadi railway स्टेशनजवळ असलेल्या कुंडमळा इथं इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. नदीच्या बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागलं असलं त्यामुळे बंधारा पूर्ण पाण्याखाली गेलाय. बंधाऱ्यालगत असलेलं मंदिर सुद्धा अर्ध पाण्यात बुडलंय. मागील आठवड्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पिंपरी चिंचवड तसंच मावळ तालुक्याला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणाचा पाणीसाठा 36% झालाय. तर पर्यटकांची पंढरी समजल्या जाणाऱ्या लोणावळा शहरात मागल्या 24 तासात 488 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वरमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे त्र्यंबकेश्वरमधील महादेवाच्या मंदिरात पाणी भरलंय. इथं पाणीच पाणी झालंय अशी परिस्थिती आहे. गोदावरीला पुन्हा पूर आला असून गावात सुद्धा पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक वाहनं पाण्याखाली गेलेली आहेत.
त्र्यंबकेश्वरला महादेवानं अक्षरशः तिसरा डोळा उघडलाय की काय अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला नजर येते. कुशावर्तावर आहोत आपण आता. कुशावर्त हे पवित्र कुंभस्थान म्हणून ओळखलं जातं. दर 12 वर्षांनी या ठिकाणी कुंभमेळा होतो आणि पहाटे 5 पासूनच त्र्यंबकेश्वरला पावसाची संततधार सुरू आहे. माझा सहकारी हेमंत याला मी विनंती करतो, हेमंत दाखवूया आपण कुशावर्ताची हीच जागा. याच जागेमध्ये असलेलं पवित्र केदारनाथचं मंदिर आणखी याचबरोबर गुप्त गोदावरीचं प्रगट स्थान म्हणून सुद्धा याच जागेला बघितलं जातं. शेषनारायण मंदिर जे आहे ते याच ठिकाणी आहे. स्वयंभू केदारेश्वर मंदिर सुद्धा याच बागी आहे. आपल्याला माहिती आहे की गोदावरी नदी जी दक्षिण भारताला 6 राज्याला सुजलाम सुफलाम करून जाते, या गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वरच्याच ब्रह्मगिरी पर्वताच्या कुशीतनं होतो आणि तिथून प्रगट झालेली नदी ही थेट त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये याच शेषनारायण मंदिर जे गुप्त प्रवेशद्वार गोदावरीचं मानलं जातं या ठिकाणी प्रगट होते आणि या ठिकाणी जायला सुद्धा रस्ते जलमय झाले. कुशावर्त पूर्ण पाण्याखाली गेलंय. खरं तर आपल्याला माहिती आहे की 200 मिलीमीटर पावसाची नोंद अवघ्या 8 तासात 2 दिवसापूर्वी याच त्र्यंबकेश्वरला झाली होती. आद्य ज्योतिर्लिंगातलं 12 ज्योतिर्लिंगातलं महादेवाचं मंदिर हे स्थान, याचा प्रांगण सुद्धा पाण्याखाली आहे. पश्चिम प्रवेशद्वारात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाण्याचा ओसंडा वाहतोय. नगरपालिकेच्या माध्यमातून नाले सफाईचा जो दावा केला गेला होता तो अक्षरशः उघडा पडला आहे, कारण ज्या प्रकारे इथे नाले तुंबतायत, पाणी रस्त्यावर येत आहे, गोदावरी नदीला पूर येतो आहे, सगळे रस्ते बाजारपेठ जलमय झाली आहे. याचमुळे खरी विदारक परिस्थिती समोर येते. जर का हा जोर असाच राहिला तर पाण्याचा हाहाकार होऊ शकतो अशी परिस्थिती आहे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला. 12 ज्योतिर्लिंगातलं आद्य ज्योतिर्लिंग आणि कुशावर्त हे दोन या ठिकाणचे पवित्र स्थान आणि याच ठिकाणी खरं तर पालिकेनं जीवरक्षक दल जागोजागी तैनात करण्याची आवश्यकता होती, पण तशाही प्रकारे होत नाहीये. अनेक ठिकाणी भाविक स्वतःच नाले तुंबलेले साफ करायचं काम करताय, यामुळे पाणी प्रवाहित तरी होत आहे, पावसाचा जोर कमी होतोय आणि वाढतोय. video जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News18 lokmat, Trimbakeshwar, Nashik.
तर पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. दरम्यान मोखाडा त्र्यंबकेश्वर रोडवरील मोरचोंडी या गावाजवळच्या पुलाजवळील रस्ता वाहून गेलाय, त्यामुळे हा रस्ता वाहतुकीकरता बंद करण्यात आलाय. या भागात वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. 10 गावांचा संपर्कही तुटलेला आहे. साताऱ्याच्या कास परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. जोरदार पावसामुळे कास पठारच्या पश्चिमेला असलेल्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये दरड कोसळण्याचं प्रमाण चांगलंच वाढलंय. दरम्यान कास तलावाजवळही रस्ता खचल्यानं भांबवली धबधबा आणि बामणोलीकडे जाणारा रस्ताही 3 दिवसांपासून बंद करण्यात आलाय. त्यामुळे कास परिसरातील जवळपास 10 गावांचा संपर्क तुटलाय. दुसरीकडे पावसाच्या वाढलेल्या जोरामुळे रस्त्याच्या कामातही अडथळा निर्माण होतोय. तर कसारा इगतपुरी दरम्यान रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. रेल्वे ट्रॅकवर दरड आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. लोकल आणि लांब पल्ल्याच्या रेल्वे सेवेला याचा चांगलाच फटका बसलेला बघायला मिळतोय. इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, लगेच भेटूया. पहा फक्त.